छत्रपती संभाजीनगरच्या पैठण तालुक्यातील पाचोडमधील गल्हाटी नदी सोमवारी रात्री झालेल्या जोरदार पावसामुळे वाहू लागलेली आहे. पाचोड परिसरात सलग तीन दिवसांपासून जोरदार पाऊस पडतोय. यात सोमवारी रात्री जोरदार पावसाने बॅटिंग केली. यामुळे परिसरातील ओढे नाले तुडुंब भरून गल्हाटी नदी वाहू लागलेली आहे. या जोरदार पावसामुळे शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झालेल्या असून शेतकऱ्यांच्या गुराढोरांचा पा-, पाण्याचा प्रश्न देखील मिटलेला आहे. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मोहसिन आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. मोहसिन, अ, आता छत्रपती संभाजीनगरमध्ये जोरदार असा पाऊस पडलेला आहे, तर नदी नाले ओढे तुडुंब भरून वाहत आहेत आणि शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. काय अधिकची माहिती आहे?
किरण, नक्कीच शेतकऱ्यांच्या नजरा या पावसाकडे अनेक दिवसांपासून लागल्या होत्या. आपण जर मागच्या वर्षीचा विचार केला तर अपेक्षित असा पाऊस झाला नव्हता, त्यामुळे शेतकऱ्यांना अनेक समस्यांचा सामना करावा लागला होता आणि यंदा मात्र जे आहे तर पाऊस सुरुवातीपासूनच चांगला बरसताना पाहायला मिळतोय. संभाजीनगरमध्ये एक दिवस आधीच मान्सून दाखल झाला होता आणि त्यानंतर गेल्या दोन दिवसांपासून जोरदार पाऊस पडतोय. पैठण तालुक्यातील पाचोड येथील गलोटी नदीला अक्षरशः पूर आल्याची परिस्थिती आहे. नदी मध्ये मोठ्या प्रमाणात पाणी जे आहे तर आपल्याला पाहायला मिळतंय. अशीच परिस्थिती जिल्ह्यातील अनेक भागात देखील आपल्याला पाहायला मिळते. आज सकाळपासून देखील जिल्ह्यात सर्वत्र ढगाळ वातावरण आहे आणि रात्री अकरा वाजेपासून अनेक भागात पाऊस कोसळताना पाहायला मिळतोय. कुठेतरी हा जो दिलासा शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात मिळालेला आहे. अनेक शेतकऱ्यांनी पावसाची वाट पाहत सगळ्या तयारी जी आहे पेरण्याच्या करून ठेवल्या होत्या. शेतात सगळी तयारी झाली होती आणि फक्त वाट पावसाची पाहिली जात होती आणि आता प्रत्यक्षात जो आहे तो पाऊस जो आहे तो बरसायला सुरुवात झालेला आहे. गेल्या दोन दिवसांपासून जिल्ह्यात अनेक ठिकाणी चांगला पाऊस झाला आहे. संभाजीनगर तालुक्यातील तेरा मंडळात जे आहे तर अतिवृष्टीची नोंद देखील झालेली आहे आणि जर असाच पाऊस जिल्ह्यात सुरू राहिला तर कुठेतरी याचा मोठा दिलासा शेतकऱ्यांना मिळणार आहे. आता ज्या ज्या ठिकाणी चांगला पाऊस झाला आहे त्या ठिकाणी पेरण्या देखील सुरू होण्याची शक्यता आहे. मात्र कृषी विभागाकडून आवाहन करण्यात आलेलं आहे, पेरण्यायोग्य जोपर्यंत पाऊस होत नाही तोपर्यंत पेरण्या करू नये. त्यामुळे शेतकऱ्यांनी आणखी एक दोन दिवस वाट पाहावी असं आवाहन करण्यात आलेलं आहे. त्यानुसार आता शेतकरी जे आहे तर पेरण्याची तयारी करताना पाहायला मिळतात. मात्र गेल्या दोन दिवसांपासून जो पाऊस सुरू आहे त्यामुळे कुठेतरी शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. किरण.
धन्यवाद मोहसिन, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.